आजकाल मार्केटमध्ये कोथिंबीर खूप स्वस्त झाली आहे. आमच्याकडे तर झाली, तुमच्याकडे पण झाली आहे का? आणि जेव्हा कोथिंबीर स्वस्त होते ना त्यावेळेस एकच बेत असतो, कोथिंबीर वडी. मग घरातली कामं सर्व आवरली आणि सर्वजण रात्रीच्या वेळी घरी असतात, त्यामुळे ही वडी तयार करायला घेतली. कोथिंबीर वडी ही जेव्हा सर्वजण असतात ना त्यावेळेस करायला चांगली वाटते, कारण की गरम गरम तळलेली कोथिंबीर वडी खायला कोणाला नाही आवडणार. तर आता इथे कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली, चिरून घेतली, त्यामध्ये बेसन पीठ टाकलेलं आहे आणि ज्वारीचं थोडंसं पीठ टाकलेलं आहे. लसूण हिरव्या मिरचीचं वाटण, हळद, ओवा आणि चवीनुसार मीठ टाकून पाणी टाकून पीठ हे चांगलं मळून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे आकार देऊन त्याला वडी तयार करून घेतलेली आहे. पाणी इथं उकळायला ठेवलेलं आहे. चांगली वाफ काढून घेतल्यानंतर एक जाळीच्या प्लेटमध्ये ही वडी ठेवलेली आहे आणि खाली तेल लावलेलं आहे प्लेटला, म्हणजे ती वडी चिटकू नये. आता आपण इथे वडी ही स्टीम करायला ठेवूयात. जवळपास दहा मिनटं आपण इथे ठेवणार आहोत. दहा मिनटं झाल्यानंतर बघू शकता मस्त वडी ही शिजलेली आहे. थोडंसं गार झाल्यानंतर आपण कट करायला घे घ्यायची. गरम असताना कट करायची नाही, कारण की ती कट होत नाही, म्हणजे तुटती लवकर. चांगलं तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी आता वडी तळून घेते. एकदम खरपूस आणि मस्त अशी वडी झालेली आहे. नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. Thanks for watching.